तुमच्या घरी पण कारलं म्हणलं की सगळेजण नाकं मुरडतात का? आमच्याही घरी ना अगदी असंच होतं. मीही लहानपणी ना कारल्याची भाजी म्हणलं की रडायचे. मला डब्यामध्ये आज कारल्याची भाजी नको असंच म्हणायचे. मग माझ्या आईनं ना काय केली, मस्तपैकी अशी चमचमीत एकदा भाजी करून दिली आणि मला ती खूप आवडली. कारली मस्तपैकी धुवून ती अशी गोल गोल कापं करून आतली बिया काढून घ्यायच्या. तेलामध्ये जिरं, मोहरी, लसूण, कढीपत्ता हे सगळं घालून परतून घ्यायचं. त्यानंतर भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा 2 मिनटं परतून घाला की त्यामध्ये कारली घालून 2 ते 3 मिनटं चांगली वाफ काढून घ्यायची. त्यानंतर हळद, कांदा, लसूण चटणी घालायचं आणि हे सगळं पुन्हा सगळं चांगलं मिक्स करायचं. ह्यामध्ये असेल तर गोडा मसाला किंवा तुम्ही स्किप पण करू शकता. हे सगळे मसाले ना पुन्हा ह्या कारल्यासोबत चांगले असे मिक्स करून घ्यायचे. जास्त काही वेगळे मसाले लागत नाही किंवा कोणतंही वाटण लागत नाही. आता ना झाकण न ठेवता एक 5 ते 6 मिनटं हे सगळं कारलं चांगलं शिजवून घ्यायचं. गरज लागली तर थोडासा पाण्याचा हपकारा मारायचा. भरपूर सारा गूळ आणि एक पॅकेट ना मॅगी मसाल्याचं घालायचं. मॅगी मसाल्यामुळे चव खूप छान लागते. गॅस बंद करून ना भरपूर सारी कोथिंबीर घालून गरमागरम ही कारल्याची भाजी भाकरीसोबत सर्व करा.